मुंबईची लोकल ही लाईफलाईन म्हणून ओळखली जाते. लोकल शिवाय मुंबईकरांचं पानही हलत नाही. लोकल प्रवास जितका स्वस्त आहे तितकाच चांगला. एवढ्याशा पैशात तुम्हाला हव्या त्या ठिकाणी सोडणारी मुंबईत फक्त लोकलच. पण याच लोकलमध्ये प्रवास करण्यासाठी एकेकाळी बक्षीस जाहीर झालं होतं. तुम्ही म्हणाल काहीही फेकतोय. आता बक्षीस सोडा, साधं तिकीट नसेल तर टी सीकडे चांगलाच दंड भरावा लागतो. मग ही बक्षिसाची भानगड काय, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही हरिश्चंद्राची फॅक्टरी हा चित्रपट पाहिलाय का? त्यात दादासाहेब फाळके दादरच्या घरात शिफ्ट होतात. त्यांच्या घरामागून train जाते तेव्हा मुलं ही train बघायला धावतात. तेव्हा फाळके म्हणतात की या रेल्वेचंच बघ, लोक नाव ठेवायचे, लोखंडी राक्षस म्हणायचे, आणि आता हा पिक्चर मधला सीन जरी असला तरी ही गोष्ट तितकीच खरी आहे. मुंबईत रेल्वे सुरू झाली ती मुंबई बंदरात कापूस आणि इतर माल आणण्यासाठी. प्रवासासाठी सुद्धा रेल्वेची गरज होती, म्हणून ब्रिटिशांनी मुंबईत रेल्वे सुरू करण्याचा घाट घातला. अठरा एप्रिल अठराशे त्रेपन्न रोजी बोरीबंदरहून भारतातीलच नव्हे तर आशियातील पहिली train सुटली. ठाण्यात ही train सव्वा तासात पोहोचली. जेव्हा ही train ठाणे स्टेशनवर पोहोचली तेव्हा तिथल्या लोकांना वाटलं की हा आग ओकणारा राक्षस आहे असं सांगितलं जातं. बोरीबंदरहून जेव्हा ही train सुटली तेव्हा त्यात फक्त इंग्रज अधिकारी नव्हते, त्यात जमशेदजी जीजीभाय आणि जगन्नाथ नाना शंकर शेटही होते. भारताच्या पहिल्या रेल्वे उभारणीत या भारतीयांचा सिंहाचा वाटा होता. पण आज मुंबई आणि भारताची एक प्रकारे लाईफलाईन असलेली ही रेल्वे भारतीयांनी सहज स्वीकारली नव्हती. अठराशे त्रेपन्न साली मुंबईच्या boribunder ते ठाणे दरम्यान पहिली लोकल धावली होती. यामुळे प्रवासाचा खूप सारा वेळ वाचणार होता. पण अनेक भारतीयांना याबद्दल नवल वाटत होतं. अशी काही यंत्र असू शकतात ज्यामुळे प्रवास एवढ्या कमी वेळात होऊ शकतो, यावर भारतीयांचा विश्वासच बसत नव्हता. मुंबई आणि आजूबाजूच्या परिसरातले लोक रेल्वेने प्रवास करण्यासाठी घाबरत होते. तेव्हा ब्रिटिश सरकारने लोकलने प्रवास करण्यासाठी शक्कल लढवली. प्रवास करण्यासाठी प्रवाशांना चक्क बक्षीस जाहीर केलं होतं. प्रबोधन ठाकरे यांनी आपल्या जुन्या आठवणी या पुस्तकात हा किस्सा सांगितलाय. जी I P रेल्वेच्या काही जुन्या गमती या प्रकरणात प्रबोधन ठाकरे म्हणतात की इंग्रजांनी विस्तव आणि पाण्याची सांगड घालून वाफेलाच गाडी ओढायला लावली. मुहूर्तावर निघालेली आगगाडी मुंबईहून ठाण्याला पोहोचली. पण या वाफेच्या भुताटकीत गाडीत बसायचा लोकांना धीर होईना, म्हणून दुसऱ्या दिवशी ठाणे ते मुंबई मोफत प्रवास अशी घोषणा करण्यात आली. आगगाडी म्हणजेच ट्रेनमध्ये बसणं धोकादायक नाही, हा प्रवास लवकर आणि सुखाचा आहे अशी समजूत रेल्वेचे अधिकारी काढत होते. पण भारतीय लोक ऐकण्याच्या मनस्थितीतच नव्हते. लोकांनी अनेक अफवा पसरवल्या. ही train म्हणजे वाफेचं इंजिन असलेली इंग्रजांची भुताटकी आहे. तेव्हा मुंबईत ब्रिटिशांनी अनेक इमारती आणि वास्तू बांधायला घेतल्या होत्या. इंग्रज लोक भारतीयांना फूस लावून मुंबईला नेतात आणि या इमारतीत जिवंत गाडतात अशी अफवाही लोकांनी पसरवली. काही सरकारी कर्मचारी, कारकून आणि व्यापाऱ्यांचे अधिकारी मुंबईहून ठाण्याला ट्रेनने प्रवास करून आले.
आणि त्यांनी आपले अनुभव सांगितले. तरी या लोकांचं समाधान होईना. ब्रिटिशांनी मग प्रवाशांना मोफत प्रवास करण्याची ऑफर दिली होती, तरी लोक या ट्रेनच्या प्रवासाला घाबरतच होते. मग ब्रिटिशांनी शक्कल लढवली. ठाणे ते मुंबईसाठी मोफत प्रवास तर दिलाच आणि वर एक रुपयांचं बक्षीस सुद्धा जाहीर केलं. ठाण्यातले लोक बक्षिसासाठी जेव्हा प्रवासासाठी निघायचे तेव्हा त्यांचे नातेवाईक धाय मोकलून रडायचे. पण हेच लोक जेव्हा सुखरूप परत यायचे तेव्हा चौकशी करण्यासाठी त्यांच्याकडे लोकांची एकच गर्दी व्हायची. रेल्वे अधिकाऱ्यांची ही आयडिया कामाला आली. लोकांनी एक रुपयासाठी का होईना पण प्रवास करायला सुरुवात केली होती. नंतर अधिकाऱ्यांनीही बक्षिसाची रक्कम एक रुपयांवरून आठ आण्यावर आणली. लोकांचा धीर चेपला. ठाण्याहून मुंबईला जाण्यासाठी बैलगाडीचा वापर व्हायचा आणि या प्रवासासाठी पाच तास लागायचे. आता या ट्रेनमुळे हा प्रवास तासावर आला होता. तेव्हा ठाणे आणि मुंबई दरम्यान पाच स्टेशन होती. boribunder, byculla, दादर, कुर्ला, भांडूप आणि ठाणे. ठाणे ते मुंबई दरम्यान तिकीट होतं सव्वा पाच आणे. सव्वा तासात जर हा प्रवास पूर्ण होत असला तरी मुंबई आणि ठाणे दरम्यान दिवसभरात फक्त तीनच गाड्या धावायच्या. असं असलं तरी नंतर ही ट्रेन मुंबईत इतर भागात राहणाऱ्या लोकांच्या अंगवळणी पडली. पुढे सरकारने ट्रेनच्या संख्या तर वाढवल्याच आणि स्टेशनही वाढवली. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की तेव्हाच्या बोरीबंदरहून सुटलेली लोकल आजही त्याच वेळेला मुंबईहून सुटते. अठराशे त्रेपन्न साली बोरीबंदरहून तीन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी ठाण्यासाठी पहिली लोकल निघाली होती. या घटनेची आठवण म्हणून मध्य रेल्वे आजही छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून तीन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी ठाण्यासाठी ही लोकल चालवते. मुंबई ते ठाणे दरम्यान पहिली लोकल कशी होती हे तुम्हाला पाहायचंय का? नाही, त्यासाठी तुम्हाला कुठे दूरवर जायचं नाहीये. तुम्हाला जायचंय फक्त ठाणे स्टेशनवर. ठाणे स्टेशनच्या प्लॅटफॉर्म क्रमांक एकच्या बाजूला पहिल्या ट्रेनचे इंजिन अजूनही ठेवण्यात आलंय. जर तुम्हाला ही ट्रेन पाहायची उत्सुकता असेल तर तुम्ही स्टेशनवर जाऊन एकोणीसाव्या शतकातलं इंजिन अजूनही पाहू शकता. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.